कुलदीपला तीस हजार रुपये पगार व पाच लाख रुपयापेक्षा, लक्ष द्या बारीक प्रश्न समजून घ्या. कुलदीपला तीस हजार रुपये पगार व पाच लाख रुपयापेक्षा जास्त किमतीच्या मालाची विक्री केल्यास शेकडा एक कमिशन मिळते. मार्च महिन्यात कुलदीपला एकंदरीत चौतीस हजार दोनशे रुपये मिळाल्यास त्याने एकूण किती किमतीच्या मालाची विक्री केली? मित्रांनो, हा कुलदीप आहे, कंपनीमध्ये एखाद्या वेळेस कर्मचारी आहे. कुलदीपला तीस हजार रुपये पगार आहे, पण कसा, पाच लाख रुपये मालाची विक्री केली तर, लक्ष द्या बारीक या गणितामध्ये, कुलदीपला एकूण पगार किती आहे? तीस हजार रुपये. याचं टर्म कंडिशन काय आहे? जर त्यानं जर त्याने पाच लाख रुपये किमतीचा माल विक्री केला तर, ओके, म्हणजे कंपनीचा कर्मचारी हा कुलदीप, त्यानं जर पाच लाख रुपये किमतीचा माल विकून दिला तर कंपनी त्याला तीस हजार रुपये पगार देते, असा त्याचा अर्थ. पुढं गणित म्हणते, पण पाच लाख रुपयापेक्षा जास्त किमतीच्या मालाची विक्री जर त्यानं केली तर शेकडा एक कमिशन मिळते. शेकडा एक म्हणजे एक टक्का. ओके, ठीक आहे. आता मार्च महिन्यात कुलदीपला एकंदरीत चौतीस हजार दोनशे रुपये मिळाले असते, त्याने एकूण किती किमतीच्या मालाची विक्री केली? आता इथं मार्च महिन्याचा कुलदीपचा पगार, मार्च महिन्याचा कुलदीपचा पगार किती आहे? चौतीस हजार दोनशे रुपये, बरोबर आहे. त्याच्यामधून हे तीस हजार, हे तीस हजार कसे? हे तीस हजार मित्रांनो पाच लाख रुपये रकमेच्या मालाच्या विक्रीबद्दल कुलदीपला मिळालेले आहे.
कर्मचाऱ्यानं जर पाच लाख रुपये किमतीचा माल विकून दिला कंपनीचा, तर कंपनी त्या कर्मचाऱ्याला तीस हजार रुपये पेमेंट देते. म्हणजे हे तीस हजार पाच लाख रुपये मालाची विक्री केल्याबद्दल हे तीस हजार या एकूण रकमेतून वजा करा. शून्य शून्य, इथं दोन, इथं चार आणि इथं शून्य, म्हणजे त्याला अधिकचे मिळा मिळालेले पैसे आहेत चार हजार. कुलदीपला कुलदीपला नेहमीच्या नेहमीच्या पगाराच्या नेहमीच्या पगाराच्या चार हजार दोनशे रुपये अधिक मिळाले. ओके, लक्षात आलं ना गणित तुमच्या? इथे लिहितो रक्कम, मुलांनो लक्ष द्या, आणि इथं लिहितो पगार. पाच लाख रुपये किमतीचा माल विकून दिला, तीस हजार रुपये पगार फिक्स झाला. ओके, इथपर्यंत कळालं. आता हे त्याला अधिकचे चार हजार दोनशे मिळाले. मग या चार हजार दोनशे जे अधिकचे मिळाले याच्यामध्ये कुलदीपनं कंपनीचा किती अधिकचा विक्रा केला? पाच लाख रुपयापेक्षा जास्त किमतीच्या मालाची विक्री केल्यास शेकडा एक कमिशन मिळते, म्हणजे शेकडा याचा अर्थ एक टक्का कमिशन मिळते. अशी कोणती रक्कम आहे, इथं थोडंसं लिहितो आणि नंतर मोडून टाकतो. अशी कोणती रक्कम आहे जिचा एक टक्का म्हणजे चार हजार दोनशे होतात? अशी रक्कम यक्स समजू जिचा एक टक्का मित्रांनो म्हणजे चार हजार दोनशे होतो. अशा पद्धतीची मांडणी करा. हे यक्स या एकला गुणिला, हा गुणाकार यक्स छेदस्थानी शंभर बराबर चार हजार दोनशे. आता एक्सला एक करा, चार हजार दोनशे सोबत हे शंभर आता गुणिला, हा गुणाकार चार लाख वीस हजार, बरोबर आहे. पाच लाख रुपयापेक्षा जास्त किमतीच्या मालाची विक्री केल्यास शेकडा एक कमिशन मिळते कर्मचाऱ्याला. मग हे चार हजार दोनशे रुपये कशासाठी मिळाले? कुलदीपनं चार लाख वीस हजार रुपये किमतीचा माल अधिकचा विकून दिला कंपनीचा, म्हणून हे त्याला मिळालेलं बोनस एक टक्का. ओके, हे मोडून टाकतो आता. हे चार लाख वीस हजार आणि याच्यावरचा एक टक्का म्हणजे हे चार हजार दोनशे. लक्षात आलं तुमच्या? आता लक्ष द्या, हे त्याला मिळालेले चार हजार दोनशे म्हणजे त्यानं अधिकचा विकलेला माल चार लाख वीस हजार रुपये किमतीचा. आता ही एकूण बेरीज करा, शून्य शून्य शून्य, हे शून्य, हे दोन आणि इथं पाच आणि चार नऊ. मार्च महिन्यात कुलदीपनं वाटल्यास लिहू का, मार्च महिन्यात मार्च महिन्यात कुलदीपने कुलदीपने एकूण नऊ लाख वीस हजार रुपये किमतीचा माल विकला. हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला. ओके.